देशभरामध्ये वक्फ बोर्डचं प्रकरण फार चर्चेत आहे आणि ते तुम्ही अनेक प्रसार माध्यमातून पाहिलंच असेल. चला तर मग वक्फ बोर्डचं प्रकरण नेमकं काय आहे हे आजच्या भागात जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रतिभा, दस्तावेज मध्ये तुम्हा सर्वांचंच सहर्ष स्वागत. नेमकं वक्फ बोर्ड म्हणजे काय? तर वक्फ शब्दाचा उगम अरबी शब्द वकुफामध्ये झाला, ज्याचा अर्थ ताब्यात ठेवणे असा होतो. अल्लाह आणि इस्लामच्या नावावर धर्मादाय हेतूने दान केलेली मालमत्ता, संपत्ती म्हणजेच वक्फ होय. कायदेशीर भाषेत सांगायचं झालं तर इस्लामचे पालन करणाऱ्या व्यक्तीकडून दान केलेली मालमत्ता म्हणजेच वक्फ होय. ही मालमत्ता दोन प्रकारची असू शकते. पहिली म्हणजे जंगम मालमत्ता आणि दुसरी म्हणजे स्थावर मालमत्ता. ही मालमत्ता समाजाच्या हितासाठी, चांगल्या कामासाठी वापरली जाते आणि ह्याच मालमत्तेचा मालक अल्लाह शिवाय दुसरं कोणी असत नाही, होत नाही आणि होऊही शकत नाही असं म्हटलं जातं. तर मग चांगल्या कामासाठी म्हणजेच काय? मग ती शैक्षणिक असेल, धार्मिक असेल, धर्मादाय असेल, स्मशानभूमी असेल किंवा निवासगृहे चालवण्यासाठी असेल, अशा चांगल्या कामासाठी या मालमत्तेचा वापर केला जातो. सर्वोच्च न्यायालयाने जानेवारी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये असं सांगितलं होतं की एकदा का वक्फला दान केलेली मालमत्ता ही कायमस्वरूपी वक्फचीच असते, त्यावरती आपण वर्चस्व किंवा हक्क गाजवू शकत नाही. मग देशभरात वक्फ बोर्डाची एवढी चर्चा का? तर राज्य सरकारने दहा कोटीचा निधी मंजूर करून देण्याचा निर्णय घेतल्यामुळे हिंदुत्ववादी संघटनेकडून खूप मोठी टीका करण्यात येत आहे. त्याचबरोबर विश्व हिंदू परिषदेने नाराजी व्यक्त केलेली आहे आणि आंध्र प्रदेशमधील हायकोर्टाने संताप व्यक्त करून ते असे म्हणाले आहेत की भारतातील सर्वाधिक संपत्ती, मालमत्ता ही आर्मीकडे आहे, त्याच खालोखाल रेल्वे आणि त्याचबरोबर वक्फ बोर्ड हे तिसऱ्या स्थानावर आहे. हा कायदा मूळतः पाकिस्तानातील स्थलांतरित झालेले हिंदू आणि फाळणीच्या वेळी भारत सोडून गेलेले मुस्लिम यांच्यातील वादामुळे झाला. वक्फ बोर्डच्या अंतर्गत एकूण मालमत्ता आठ लाख चोपन्न हजार पाचशे नऊ इतकी आहे, ज्यामध्ये आठ लाख एकर पेक्षा जास्त जमीन आहे. तर मग वक्फ बोर्डला उच्च व सर्वोच्च न्यायालयात आव्हान देता येतं का? तर वक्फ बोर्ड ही जमीन कायद्याच्या अंतर्गत असल्यामुळे सर्वोच्च न्यायालयाला पुनरावलोकन करून निर्णय घेण्याचा अधिकार आहे. सुप्रीम कोर्ट असेल किंवा उच्च न्यायालय असेल, ही जमीन अधिग्रहण कायद्यानुसार झाली आहे का? त्याचबरोबर या जमिनीवरती जबरदस्ती केली जात आहे का? त्याचबरोबर या जमिनीवरती वर्चस्व गाजवलं जात आहे का? हे बघू शकतं, देखू शकतं आणि त्याच्यावरती निर्णय सुद्धा घेऊ शकतं. तर मग वक्फ बोर्ड हे रद्द करता येऊ शकतं का?
तर वक्फ बोर्ड ही एक वैधानिक संस्था आहे जी या मालमत्तेचे संरक्षण, नियमन आणि व्यवस्थापन करते. राज्य आणि केंद्रशासित प्रदेशामध्ये स्वतःचे वक्फ बोर्ड आहेत, ज्याची स्थापना राज्य सरकारने एकोणीसशे पंच्याण्णवच्या कायद्यानुसार केली होती. त्याचबरोबर दोन हजार बावीस मध्ये भाजपचे सदस्य हरनाथ सिंह यादव यांनी संसदेमध्ये वक्फ बोर्ड कायदा एकोणीसशे पंच्याण्णव रद्द करण्यात यावा असे विधेयक मांडले होते.